नमस्कार शेतकरी मित्रांनो, खेतीबडीच्या वेबिनारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शनिवार म्हटलं की खेतीबडीचा वेबिनार आणि वेबिनार म्हटलं की अशी माहिती जी चालू पिकाला महत्त्वपूर्ण राहते. आज आपण एकंदरीत आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वपूर्ण विषय आहे, विना मशागत शेती भाग 2, त्यामधील तण व्यवस्थापन. आता आपण महाराष्ट्राचं बघायचं झालं तर प्रामुख्याने विना मशागत शेतीकडे शेतकरी बांधवांचा कल वाढलेला आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कापूस, मका, सोयाबीन, त्याचबरोबर इतर पिकामध्ये शेतकरी बांधवांना त्या सोयाबीन विना मशागत शेतीचा प्रयोग करत आहेत. संवर्धित शेतीच्या अंतर्गत ही शेती पद्धत शेतकरी बांधव करत आहेत. याआधी आपण यावरतीच वेबिनार केला होता, त्यामध्ये आपण उगवणी पूर्वचं तण व्यवस्थापन सांगितलं होतं जी शेतकरी बांधवांनी केलेलं आहे. परंतु आता जी पाऊस झालेला आहे सर्वदूर, त्यामुळे आता तण उगवायचा सुरुवात झालेली आहे. तणांचं व्यवस्थापन करणं शेतकरी बांधवांसाठी सध्याच्या परिस्थितीला महत्त्वपूर्ण आहे आणि त्यासाठीच आज आजच्या वेबिनारचं आपण आयोजन केलं आहे. त्यासाठी आज आपल्यासोबत जोडलेत खेतीबडीचे प्रमुख पीक सल्लागार डॉक्टर प्रकाश सर. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांना नमस्कार.
सर आता एकंदरीत भरपूर शेतकरी बांधवांची विनंती होती की उगवणीनंतरच्या तण व्यवस्थापन या प्रमुख पिकामध्ये नियोजन करावं. तर आता सर सर्वात पहिल्यांदा शेतकरी बांधवांना खूप प्रश्न पडतात, हे तण एका शेतामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची तण येतात किंवा खूप वेगवेगळे तणांचे प्रकार आहेत, तर ते कसे कोणकोणते प्रामुख्याने आहेत सर?
तर बऱ्याच प्रकारे काय होते, विना मशागत शेती म्हणजे आता तण कसं कंट्रोल करायचं ह्याच्यावर तण कंट्रोल करण्यासाठीच मशागत हा आतापर्यंत लोकांचा एक पायंडा होता. पण तो आता ह्या विना मशागत शेतीमध्ये, संवर्धन शेतीमध्ये हा प्रकार आपण थांबवलेला आहे. अशा वेळेला काय होतंय, तण कसं कंट्रोल करायचं, तर ह्या विषयावरती अनुसरून आपण गेल्या वेळेला पण आपण या विषयावर बोललो होतो की उगवणीपूर्वी कसं करायचं, आता उगवणीनंतर कसं करायचं. तर तणाचे जवळजवळ 2 ते 2 प्रकार मुख्य आहेत की जे लांब पानाचं गवत आणि रुंद पानाचं गवत आणि एक तुमचं आहे ती गवतवर्गीय तण. असे या दोन प्रकारामध्ये विचार केला तर आपल्याला लांब पानाच्या गवतामध्ये <clears throat> sorry त्याला रुंद पानाच्या गवतामध्ये म्हणता येईल आपल्याला की आपल्या बागामध्ये जर बघितलं तर बरेच जवळजवळ 40-50 प्रकारचे तण आपल्या बागेमध्ये, आपल्या रानामध्ये दिसतात. परंतु मुख्यत्वे करून आपल्याला ओळखण्यासारखे जे तण आहेत ते जनरली तुम्ही जर बघत असाल तर आपण आघाडा बऱ्यापैकी ओळखू शकतो, दीपमाळ आहे, दुधी आहे, 2-3 प्रकारचे दुधी येतात, मोठी दुधी, छोटी दुधी असा प्रकार येतो. गोखरू दिसते आपल्या बागेमध्ये, पण धोतारा दिसतोय, एरंडी पण बऱ्याच ठिकाणी उगवलेला असते, रेशीम काटा दिसतोय मुख्य म्हणजे. त्यानंतर चांदवेल असत्या, बऱ्याच ठिकाणी चांदवेल आपल्याला दिसून येत्या. पुन्हा खांडखुळी म्हणून एक गवत येतं, ते एक प्रकार त्या प्रकारे दिसते. पुन्हा माठाचं गवत एक येतं, माठ म्हणून येतं, घोळ येतं. बऱ्याच ठिकाणी कॅना पण भरपूर प्रमाणात दिसते. पांढरफुली पण बऱ्याच शेतामध्ये आपल्याला दिसते पांढरफुली. तरवटा पण असतोय आणि उंदीर काणी पण असते. असे मुख्यतः आपण जर गवत बघितलं तर तुम्ही जे फोटोमध्ये बघत असाल तर तुम्हाला दिसून येईल की तुमच्या भागामध्ये यापैकी कुठलं गवत आहे किंवा आपल्या रानात कुठलं गवत आहे हे तुम्ही फोटोमध्ये बघू शकताय. तुम्ही तसं बघून घ्या, आपले फोटो काढून ठेवा, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्या भागात कुठलं गवत त्याला काय म्हणता येईल. आणि ही जी गवतं आहेत या गवतामध्ये मुख्यत्वे करून तुम्हाला आपण मशागत करणार नाही तर आपल्याला पुढे तणनाशकाचाच वापर करावा लागेल. रुंद पानाच्या गवताला काय फवारणी करायची किंवा गवतवर्गीय तणाला काय फवारणी करायची याचा थोडा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं गवत ओळखणं शिकलं, एकदा आपण जर गवत कुठलं आहे हे ओळखलं तर आपल्याला पुढची फवारणी करणं सोपं जाते. दुसरं आहे ते रुंद पानाचं झाल्यानंतर आपल्याला लांब पानाची जी गवतं आहेत त्यामध्ये जनरली गवतवर्गीय पिकामध्ये मोडता येईल. त्यात लवाळ आहे, हराळी आहे, भराडी आहे, कोरडू आहे, लोणा आहे, शिप्पी आहे. ही मुख्य गवतं आपल्याला आपल्या रानात दिसतात भरपूर असतात. आणि यांना देखील वेळेच कंट्रोल करणं गरजेचं राहतं. नाहीतर मग आपल्या हाताबाहेर गेले की पुन्हा हे गवत उगवत आपल्याला त्रास देतात, आपल्या पिकाला त्रास देतात आणि ते कंट्रोल करणं देखील पुढे जातं, कंट्रोल अवघड होतं, पुढे जातं. म्हणजे म्हणून हे लांब पानाची जी गवतं आहेत गवतवर्गीय पिकामधली, गवतवर्गीय वर्गातली जी लवाळ आहे, हराळी आहे, यांना वेळेच कंट्रोल करणं गरजेचं राहतं. धन्यवाद.
धन्यवाद सर. बघा शेतकरी मित्रांनो, प्रकार वर्गीकरण महत्वाचं आहे, सरांनी सांगितलं त्यानुसार. सर, आता प्रमुख पीक जे विना मशागत शेतीमध्ये आपण पाहतोय विदर्भ, मराठवाडा, खानदेशमध्ये ते कापूस केले सर. आणि कापसामध्ये आता सध्या तण व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे?
आता तुम्ही जर बघत असाल तर आज कापूस जवळजवळ महिन्याच्या आसपास झालेला आहे. काही लोकांनी लागवड केलेलं आहे, त्यांचं कापूस एक महिनाभराचा झालेला आहे. आणि महिनाभराच्या कापसामध्ये बऱ्या प्रमाणात जर तणनाशकाचा पहिल्यांदा वापर केला असेल, म्हणजे पहिला उगवडीच्या अगोदरचं तणनाशक जे इमर्जन्सी होतं ते जर तुम्ही जर मारला असेल तर आता तुम्हाला पोस्ट इमर्जन्सी जे आहे ते देखील घ्यावं लागेल, जेणेकरून आपल्याला ह्याच्या वेळेस आपल्याला पुढची जी अवस्था आहे म्हणजे पात्याची अवस्था आहे, फुलाची अवस्था आहे, या दोन त्या अवस्थेमध्ये तर बंदोबस्त होतो. एकदा कापाशी वाढली की पुन्हा देखील त्याचा फरक पडणार नाही गवताचा, किती मोठं गवत झालं तरी. म्हणून ही अवस्था जी आहे पात्या फुलं निघोपर्यंत आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर बघा, तुम्ही बघत आहे व्हिडिओमध्ये की गवत खूप वाढलेलं आहे कपाशीच्या ह्याच्यामध्ये आणि तो शेतकरी आपला फवारणी करत आहे. तर फवारणी कुठली केली पाहिजे? आता तुम्ही जर बघितलं असाल तर पायरिओथिओबॅक सोडियम म्हणजे तुम्हाला हिटवीड नावानं मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते एक, आणि क्युझाल्फॉप इथाईल 5% ECचं ते देखील टर्गा सुपर नावानं आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हिटवीड आणि टर्गा सुपर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं म्हणजे रुंद पानाची गवतं आणि लांब पानाची गवतं दोन्हीसाठी जर आपण कॉम्बिनेशन मारली, टक्कर मारली, हिटवीड घ्यायचे 50 मिली, टर्गा सुपर घ्यायचं 30 मिली 10 लिटर पाण्यामध्ये आणि सरळ आपल्या गवतावरती फवारायचं. अंदाजे 150 लिटर पाणी एकरामध्ये, 150 ते 200 लिटर पाणी एकरामध्ये गेलं पाहिजे, ही आपण काळजी घ्यायची. नाही उगाच पळत पळत मारतोय असं नका करू. एक <clears throat> 150 litre पाणी प्रति एकर गेलं पाहिजे, ही काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद सर. शेतकरी मित्रांनो बघा कशा प्रकारे फवारणी केली जाते. सर आता सोयाबीन पिकामध्ये पण तणनाशक आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शेतकरी बांधवांना खूप सारे प्रश्न आहेत. प्रमाण किती असलं पाहिजे किंवा आत्ताच एक तासापूर्वी माझ्या शेतकरी बांधवांसोबत एका बोलणं झालं की त्यांनी एक PGR 16 म्हणजे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरची फवारणी मिक्स करून स्कॉर्चिंग आलेलं आहे, अशा काही चुकीच्या गोष्टी घडतात. सर प्रामुख्याने का सोयाबीन मध्ये कशा प्रकारे केलं पाहिजे सर?
आता सोयाबीनमध्ये जर तुम्ही बघत असाल तर सोयाबीनमध्ये देखील तणनाशकाचा खूप चांगला वापर केला तर आपल्या सोयाबीन खूप चांगल्या प्रकारे उत्पादन काढू शकतोय आपल्या ह्या विना मशागत शेतीच्या माध्यमातून. आणि तुम्ही जर बघत असाल तर फुजीफ्लेक्स आणि आयरिस ही दोन नवीन तणनाशकं मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. त्याचं टेक्निकल नेम जर त्यातल्या घटकाचं नाव म्हणलाल तर फुजीफ्लेक्समध्ये फुयाझिकॉफ ब्युटिल हे त्यामध्ये आहे आणि आयरिसमध्ये सोडियम ॲसिफ्लोरिन प्लस क्लॉडिन प्रोपागल हे त्यांना त्यामध्ये घटक आहेत. तर ह्या घटक असलेली आयरिस किंवा फुजीफ्लेक्स ह्या दोन्हीपैकी एक आपल्याला 40 मिली 10 लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे जर तुम्ही फुजीफ्लेक्स घेत असाल तर, आणि आयरिस घेत असाल तर 30 मिली 10 लिटर पाण्यामध्ये ही तणनाशक घ्या. आपल्या सोयाबीनमध्ये गवतावरती फवारा, चांगला तुम्हाला फरक दिसेल. आणि पुढचं जी आपले जे फुलाची अवस्था आहे, शेंगा धरण्याची अवस्था आहे, या अवस्थेमध्ये आपल्याला या तणामुळे आपल्याला आपल्या पिकाला काही त्रास होणार नाही. त्यामुळं ह्या दोन तणनाशकाचा वापर करा आणि आवश्यक आहे. पुढं धन्यवाद.
धन्यवाद सर. सर आता सोयाबीन नंतरचं मका पण हे खरीप मधलं प्रमुख पीक आहे. मक्यामध्ये कोणते शिफारशी तणनाशक आहेत?
आता मक्यामध्ये देखील ना याच्या अगोदर जेव्हा लोकांनी अट्राझिन फवारून किंवा अट्राझिन खतासोबत मिसळून ज्यांनी तणनाशक मकाची पेरणी केली आहे त्यांचा प्लॉट तुम्हाला असा दिसत आहे बघा. इथं म्हणजे तुम्हाला चांगलं मक्यावर दिसते, उगवण दिसलेलं आहे आणि गवताचं प्रमाण खूप कमी आहे. अशा वेळेला जर तुम्ही टिंजरची फवारणी केलीत 3 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये, त्यात टोप्रामेझॉन नावाचा एक घटक असतो, तो घटक असलेले टेंजर हे जर तणनाशक तुम्ही जे मका आपला एक चांगला वाढलेला आहे आणि पहिलं तणनाशक वापरून झालेलं आहे, अशा वेळेला तुम्ही जर टिंजरचे 3 ग्रॅम फवारणी केली 10 लिटर पाण्यामध्ये तर मका देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन क्षम बनवू शकतो या तणनाशकाच्या वापरामुळं. तणनाशकाच्या वापरामुळं का उत्पादन क्षमता वाढते? कारण पहिल्या पिकामध्ये जे त्यांना गवतांचा जो आपण बंदोबस्त करतोय त्यामुळं जी अन्नद्रव्ये आहेत पिकाला मिळणारी ती चांगल्या प्रकारे मिळू शकतात आणि गवत तिथल्या तिथं मरल्यामुळं म्हणजे वाळून गेल्यामुळं तुम्हाला त्या गवताचं सेंद्रिय कर्ब वाढतं आणि खाली मुळं जी आहेत गवताची ती मुळं आपल्याला जीवाणूंना अन्नद्रव्य म्हणून अन्न म्हणून काम करतात, तिथं जीवाणू संख्या वाढते मुळाजवळ. अशा प्रकारे ह्या तणनाशकाचा वापर केल्यानंतर तिथल्या तिथं गवताचा बंदोबस्त केल्यामुळं आपल्या पिकाला सपोर्ट चांगला मिळतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता भात शेतीमध्ये हे तंत्रज्ञान खूप चांगल्या प्रकारे वापरलं जाते विना मशागत, त्यामधील प्रमुख तणनाशक कोणते आहे?
आता भात पिकामध्ये बघाल तर भात आपल्या जे जनरली विदर्भ आणि आपल्या कोकणातल्या भागामध्ये, कोकण या भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे याची गरज आहे तणनाशकाच्या वापराची. तुम्ही जर बघत असाल तर आपल्याला कंटिन्युअस पाऊस आहे. तुम्ही जर जिथे तिथं भात लावला जातो त्या भागामध्ये कंटिन्युअस पाऊस चालू असतो, त्यामुळं खुरपणी असेल किंवा गवत काढणे असेल ही शक्य होत नाही. अशा वेळेला तणांचा जर वापर चांगला केला तर तुम्हाला आपलं भात पीक चांगलं सक्सेस प्रमाणात त्याचा रेशो वाढतो, म्हणजे सक्सेस उत्पादनाची क्षमता वाढते. त्यामुळं नॉमिनी गोल्ड त्यामध्ये बायस्पायरिबॅक सोडियम नावाचा एक अन्न घटक आहे, तो केमिकलचा घटक आहे तो बायस्पायरिबॅक सोडियम नॉमिनी गोल्डमध्ये. त्यानंतर एक दुसरा आहे अल्मिक्स, त्यामध्ये अमिनो आम्ल आहेत वेगवेगळे अमिनो संश्लेषण केलेले ते एक आहेत, आणि क्लिंचर एक आहे सायहॅलोफॉप ब्युटिल नावाचे त्यामध्ये घटक असलेलं. आता तुम्ही बघाल नॉमिनी गोल्ड जे आहे ते 10 मिली तुम्ही प्रमाणात घ्या, अल्मिक्स जे आहे ते 1 ग्रॅम प्रमाणात घ्या आणि क्लिंचर हे आहे 60 मिली घ्या 10 लिटर पाण्यामध्ये, आणि 150-200 लिटर 200 लिटर पाणी एका एकरामध्ये बसल असं जर तुम्ही फवारणी केली तर आपल्याला जो लागण्याचा जे गवत काढण्यासाठी जो खर्च आहे लेबरकडचा तो कमी होऊन या प्रकारे आपल्याला कमी खर्चामध्ये गवताचा बंदोबस्त करणं सोपं जातं भात शेतीमध्ये. त्यामुळं नॉमिनी गोल्ड 10 मिली, अल्मिक्स 1 ग्रॅम आणि क्लिंचर 60 मिली असं कॉम्बिनेशन तुम्ही जर वापरलं तर नक्कीच तुम्हाला याच्यापासून चांगला फायदा आपल्या भात पिकामध्ये होईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. असं आता प्रामुख्यानं हे तणनाशक आहेत आणि हे काळजी घेणं हे खूप महत्वाचं आहे आणि तेच काळजी न घेतल्यामुळे खूप गोष्टी ह्यामध्ये अडचणदायक नुकसान करणाऱ्या जाणवतात. कोणत्या प्रमुख गोष्टींची काळजी घेतली पाहिजे सर तणनाशकाची फवारणी करताना?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता कसं असतंय, तणनाशक मारणं म्हणजे पिकावरती जी पिकं असतात त्या पिकाला आपण पिकाचा बंदोबस्त करत असताना त्या तणनाशकांचा त्या पिकामध्ये शिफारस केलेले तणनाशक आहेत का ही पहिल्यांदा बघितलं पाहिजे. तणनाशक ही वेगवेगळ्या प्रकारची तणनाशक असतात. भाताचं तणनाशक मक्यामध्ये चालणार नाही, मक्याचं तणनाशक कपाशी चालणार नाही, कपाशीचं तणनाशक तुमचं सोयाबीनमध्ये चालणार नाही. ही काळजी घेतली पाहिजे. म्हणजे तणनाशक म्हणून एकच असं नाही. त्यामुळं तणनाशक घेताना त्या पिकामध्ये आणि त्या याच्यामध्ये शिफारस केलेली आहेत का ही काळजीपूर्वक बघून घ्या. त्यानंतर तणनाशकाचं प्रमाण जे आहे ते महत्त्वाचं आहे. उगाच आपण आता आणलं तणनाशक आणि 500 मिली 50 मिली तणनाशक आणलं आणि एक एकराला फवारलं तसं चालणार नाही. ते ठरलेलं प्रमाण आहे, त्या ठरलेल्या प्रमाणामध्येच तणनाशक वापरली गेली पाहिजेत आणि ते प्रमाण वापरताना काळजीपूर्वक घेतली पाहिजे. सगळ्या जे द्रावण तयार करतो आपण ते चांगलं युनिफॉर्म म्हणजे चांगलं द्रावण तयार झालं पाहिजे, त्या प्रमाणात घेतलं पाहिजे. नंतर जे पाणी वापरणार आपण ते स्वच्छ पाणी वापरलं पाहिजे. गढूळ पाणी वापरून आपल्याला तणनाशकाचा फरक मिळत नाही. नंतर उगाच साठलेल्या ठिकाणी खड्ड्यातलं पाणी गोळा केल्यानंतर ते तणनाशकाला मारलं तर रिझल्ट मिळणार नाही. पाणी ही तणनाशक फवारताना स्वच्छ पाणी पाहिजे. दुसरी गोष्ट, तणनाशक फवारताना पाण्याचं प्रमाण पण ठरलेलं आहे. कमीत कमी 150 लिटर आणि जास्तीत जास्त 250 लिटर पाणी आपल्याला एकरामध्ये गेलं पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. तणाचं प्रमाण किती आहे याच्या आधारावरती कमीत कमी 150 लिटर तर पाणी एका एकरामध्ये गेलंच पाहिजे आणि जास्तीत जास्त 250 लिटर पाणी एका एकरामध्ये गेलं पाहिजे, तर तुम्हाला त्या तणनाशकाचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. नंतर आता तणनाशक मारत असताना 2 तास 3 तास पाऊस पडणार नाही याची आपण आता वेगवेगळ्या ॲपमध्ये, खेतीबडीच्या ॲपमध्ये देखील तुम्हाला पावसाचा अंदाज मिळतोय, तर तुम्ही बघून ठरवलं की बा आपल्याला पावसाचा अंदाज एक कधी आहे, 2 तास 3 तास आपल्याला मिळणार आहेत का, आणि त्यानंतर वाऱ्याचा वेग कसा आहे हे एकदा बघून घेतलं ॲप खेतीबडीच्या ॲपमध्ये आणि तणनाशक वापरायला चालू करा.
त्यानंतर तणनाशक वापरल्यानंतर आपला पंप जो आहे तो स्वच्छ धुवून ठेवला पाहिजे. तणनाशक वापरल्यानंतर देखील धुवून ठेवला पाहिजे आणि तणनाशक वापरण्यास देखील पंप आपला स्वच्छ धुवून ठेवला पाहिजे. तणनाशकाचा पंप वेगळा असला पाहिजे. अन्नद्रव्य फवारण्यासाठी किंवा औषधं फवारण्यासाठी जो जो पंप वापरतोय तोच पंप तणनाशक फवारण्यासाठी वापरू नका, तो वेगळा पंप ठेवा. किंवा तणनाशक जोमात आहे किंवा कुठल्या तणनाशकाच्या वाढीची अवस्था कुठली आहे त्याच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला तणनाशकाची परिणामकारकता किती मिळणार आहे. त्यामुळं योग्य वेळी फवारणी करणं गरजेचं आहे. तण कुठल्या वाढीच्या अवस्थेमध्ये आहे ह्याच्या आधारावर 3 ते 4 पानावर गवत असलं पाहिजे किंवा 4 इंच वाढीचे गवत असलं पाहिजे. अशा वेळी तुम्ही जर तणनाशकाचा चांगला वापर केलात योग्य तणनाशकाचा तर तुमचं पीक चांगलं सपोर्ट करेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांना विनंती आहे, कोणाचे काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच टाका, जेणेकरून वेबिनारच्या शेवटी आपण त्या प्रश्नांचं समाधान करूया. सर, काही शेतकरी बांधवांनी आपले काही व्हिडिओ पाठवले त्याच्यामार्फत फवारणी करताना जे तणनाशकाची, तर ते पाहूया.
हो, बरोबर. आता पहिल्या फवारणीमध्ये बघा, हे आपले शेतकरी बांधव आहेत, हिंगोलीचे आहेत हे. हे आपल्याला तणनाशकाची फवारणी करत आहेत. ही पीक पेरणीच्या अगोदरची फवारणी होते, बेडवरती फवारणी करत आहेत ते, आणि ते चालताना उलटं चालत आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्या तणनाशकाचा लेअर जो असतो <clears throat> व जी काही फवारणीची औषधं आहेत, म्हणजे उगवणीपूर्व जी फवारणीची औषधं आहेत ती त्याचा जो लेअर तयार होतो तो लेअर डिस्टर्ब झाला नाही पाहिजे. पेंटामिथ्रिन असेल किंवा ग्लायफोसेट असेल, अशा तणनाशकाचा त्याच्यावर गवत आपण पाय चाललो किंवा पाय दिला तर त्या ती जी काय वण उडतो पायाचा तिथलं गवत मरत नाही. त्यामुळं शेतकरी बांधवांनी काळजी घेतली पाहिजे की ही फवारणी असं करत असताना ते उलटं चालत गेलं पाहिजे. त्यानंतर दुसरा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये बघा, गवत चांगलं उगवलेलं आहे आणि गवताला देखील ह्याच्यामध्ये ही सरळ फवारणी करत चाललेलं आहे. त्याच्या या अशा कशामध्ये जास्त काही आपल्याला तो त्रास होत नाही तण उगवल्यानंतरचा गवतामध्ये मारत असताना. त्यामुळं तुम्ही जरी ते गवतावर जिथं गवत पडलं, गवतावरती औषध गेलं आणि हरित लवकांना जे ते औषध मिळालं की ते तणनाशक काम करायला चालू करतं. त्यामुळं उगवण्यानंतरचे तणनाशक आहेत ते तुम्हाला असे मारले तरी चालतात. त्यानंतर तिसरा व्हिडिओ बघितला तुम्ही, 3 नंबरच्या व्हिडिओमध्ये बघा, आपल्या शेतकरी बांधवांनी फवारणी करून झालेला आहे. ही संभाजीनगरच्या भागातले शेतकरी आहेत, त्यांनी आपल्याला हा व्हिडिओ पाठवलेला आहे. कपाशीमध्ये तणनाशक वापरून झालेलं आहे त्यांचं, आणि त्यामुळे गवत किती मस्तपैकी गवत मारलं गेलं बघा, आणि कापूस मस्त आपल्याला चांगला जोरात डोलात वाढलेला दिसतोय. अशा वेळेला काय करायला पाहिजे की काळजीपूर्वक जे शेतकऱ्यांनी तणनाशक मारले त्याचा हा इफेक्ट बघा.
काळजी गे गवत अजिबात दिसत नाही, जी काय आहे ते वाळून गेलेलं आहे आणि कापूस मात्र हिरवागार वाढीने जोमानं वाढायला चालू आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर, हे सर्व एकाच ह्याच्यामध्ये दाखवण्याबद्दल. सर, आता रासायनिक सगळे तणनाशकांकडे सगळे रासायनिक बोलबाला आहे, सेंद्रियमध्ये तसं काय आहे का शेतकरी बांधवांना, त्याबद्दलही जाणून घेण्यास उत्सुकता आहे सर.
चांगला प्रश्न आहे हा, कारण आज कडीला तणनाशका मारत असताना लोकांना खूप म्हणजे टेन्शन असते बऱ्याच वेळा की बा त्याने हे काय होईल, त्याने हे मरल का, ते मरल का, गवत जीवाणू मरतील, जमिनीतले गांडूळ मरतील, असे बरेच प्रश्न शेतकरी बांधव आपल्याला तणनाशकाच्या वापराबद्दल वापरत असताना विचारत असतात. परंतु आजच्या घडीला तरी तसं काही कुठल्या तणनाशकामुळं जमिनीत नुकसान झालंय असं काही नाही झालेलं, कारण कुठले बी तणनाशक जमिनीमध्ये गेल्यापासून ते हार्डली 8 ते 10 तासामध्ये किंवा तुमचं जी फवारणी केल्यानंतर जे मातीमध्ये मिळलं की त्याचं डिग्रेडेशन व्हायला चालू होते, त्यामुळे त्याचा काही नुकसान होत नाही पिकाला. परंतु बाहेरच्या देशामध्ये तर तुम्ही बघितलात तर अमेरिकेमध्ये असेल किंवा युरोपियन कंट्रीमध्ये असेल तर तिथं तणनाशकाचा वापर मर्यादित स्वरूपात केला जातो. मग मर्यादित स्वरूपात त्यांना कशा वापर करत असताना त्यांचे जे प्रॉब्लेम तयार झाले त्याच्या आधारावरती काही तिथल्या सायंटिस्ट शेतकऱ्या तिथल्या ज्या विद्यापीठाने सायट्रिक ॲसिड, ॲसिटिक ॲसिड, लवंगाचं तेल, दालचिनीचं तेल किंवा लेमन ग्रासचं तेल आणि युजेनॉल असे जे 5-6 प्रकारची जी काय कॉम्बिनेशन बघितलेलं आहेत त्याचा अभ्यास केलेला आहे. त्यानुसार त्याची शिफारसी 10% द्रावणाचं प्रमाण सांगितलेलं आहे ते, आणि एका एकरामध्ये 200-250 लिटरपर्यंत प्रमाण फवारा, 200-500 लिटरपर्यंत 10% तीव्रतेचं सायट्रिक ॲसिड जर फवारलं तर तुम्हाला चांगला फरक दिसतोय. आणि त्याच्या फवारणी करत असताना ते गवत हे 4 इंच असावं आणि त्याची 2 ते 4 पानावर असावं असे ते सांगितलेलं आहे. त्याची तणाची उंची जी आहे ती कमीत कमी 4 इंच असावी, त्याच्या आत असावी, 4 इंच किंवा 4 इंचपेक्षा कमी असावी आणि ते गवत वाढीच्या अवस्थेमध्ये 2 ते 4 पानावर असावं. अशा वेळेला जर तुम्ही 10% तीव्रतेचं सायट्रिक ॲसिड 205 लिटर पाण्यातनं 2 ते 4 पानावर असताना 4 इंच वाढीचं असताना जर फवारलं तर चांगल्या प्रकारे इफेक्ट मिळतोय असं तिथल्या विद्यापीठाची किंवा तिथल्या सायंटिस्ट लोकांची शिफारस आहे. आणि हे चांगल्या प्रकारे जिथं लोक वापरत आहेत तिथे त्या प्रकारचे तिकडे ब्रँड पण आहेत. तुम्ही जर अभ्यास जर बघितलं तर तिथे त्या प्रकारचे सायट्रिक ॲसिडचं ब्रँड आहे नावानं, जसं आपण आज म्हणतोय स्टॉम्प द्या, तसं तिकडे देखील या सायट्रिक ॲसिडच्या नावानं तणनाशकं उपलब्ध आहेत, लवंग तेलच्या नावानं उपलब्ध आहेत. आपल्याकडे देखील याच्यावरती अभ्यास चालू आहे, विद्यापीठ काम करत आहेत, प्रायव्हेट कंपन्या काम करत आहेत. लवकरच आपल्याकडे देखील ह्या तणनाशक रासायनिक तणनाशकापासून आपल्याला मुक्ती मिळेल आणि सेंद्रिय तणनाशक देखील बाजारात येतील काही काळातच, एक वर्ष 2 वर्षामध्ये देखील आपल्याला हे काम आपल्याकडे दिसून येईल. आपल्याला सांगायला आनंद वाटतो मला की आम्ही आर्या बायोलॅबच्या माध्यमातून जे काही सेंद्रिय तणनाशक आहे लवकरच तुम्हाला पुढच्या वर्षी बाजारात देऊ शकतो. कारण आमचे जे काही आहेत त्या वेगवेगळ्या ट्रायल्स झालेल्या आहेत, तर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लवकरच तुमच्याकडे हे पुढच्या वर्षी देखील आपण हे मार्केटमध्ये तणनाशक, सेंद्रिय तणनाशक देखील आपल्याला देता येईल खेतीबडीच्या माध्यमातून. धन्यवाद.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. सध्या शेतकरी बांधवांनो कोणतंही पीक लागवड करायचं म्हणलं की वेळापत्रकाची गरज आहे आणि आता वेळापत्रक हे तुम्हाला तुमच्या शेताच्या बांधावरती वेळेनुसार, पिकानुसार, लागवडीनुसार हवं. त्यासाठी उपाय आहे खेतीबडी फार्म ऍप्लिकेशन. तुम्ही ते नसेल तर नक्कीच डाउनलोड करा. जे शून्य मशागत विना मशागत शेती करतायत त्यांनी त्याचं वेळापत्रक मिळवण्यासाठी आपल्या ऍप्लिकेशनचा उपलब्ध वापर करून घ्या. प्ले स्टोअरला जाऊन तेही डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकेल. सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हवामान यात इथं पाहायला मिळेल, पुढील 7 दिवसांचा हवामान अंदाजही पाहायला मिळेल, सध्याची परिस्थिती हवामानाची तुम्हाला सर्व हे ऍप्लिकेशन माध्यमातून मिळणार आहे. सर, शेतकरी बांधवांनी काही प्रश्न विचारले आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपण ते घेऊया.
येस, चालेल.
आता बघा, दिनकर ठोकळ साहेबांनी प्रश्न विचारलाय सर, चांगला प्रश्न आहे आणि हा प्रश्न भरपूर शेतकऱ्यांना पडतो असं वाटतंय की जास्त तणनाशक फवारणीमुळे जमीन खराब होईल का?
चांगला प्रश्न आहे. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला असतोय आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं की रासायनिक तणनाशकाला हा विरोध पण खूप ठिकाणी आहे. म्हणजे चांगले शेतकरी देखील त्याच्या विरोधात बोलतात आणि काही NGO देखील त्याच्या विरोधात बोलतात तणनाशकाबद्दल. परंतु मगाशी मी म्हणलं की तणनाशक ही जमिनीमध्ये गेल्यानंतर डिग्रेडेशन लगेच फास्ट चालू होतं आणि त्या ठिकाणी जर जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या चांगली असेल तर यांचं डिग्रेडेशन आणखी फास्ट होते. पर्टिक्युलरली त्या जमिनीमध्ये ट्रायकोडर्मा जे आहेत बुरशी हिचं प्रमाण असेल तर लगेच त्या तणनाशकाचं डिग्रेडेशन व्हायला चालू होते. तसेच मगाशी म्हणलं गढूळ पाणी वापरलं तणनाशकाचा फरक इफेक्ट मिळत नाही, कारण गढूळ पाणी म्हणजे त्यात जी माती आहे ती माती काय करते, त्या जी काय घटक आहेत त्या घटकाला मारून टाकते, म्हणजे त्याची इफिकसी जी आहे ती प्रमाण कमी करते. म्हणजे कुठलं बी तणनाशक जमिनीत पडलं, जोपर्यंत पिकावरती आहे तोपर्यंत ते तणनाशक आहे. जेव्हा ते तणनाशक जमिनीमध्ये जाईल तेव्हा ते तणनाशक राहत नाही, ते फक्त पाणी होते, ते फक्त एखादं द्रावण होते, बाकी सगळं त्यातला जो अंश होता तो निघून जातोय. त्यामुळं बऱ्याच तणनाशकांचा वापर जो आहे तो रेग्युलर आहे, टेस्टेड आहे, बऱ्याच ठिकाणाचा अभ्यास करूनच मार्केटमध्ये आणलेले आहेत तणनाशकं. त्यामुळं गरजेनुसार अजून त्याच्यावरती अभ्यास चालूच आहे, प्रत्येकाच्या सायंटिस्ट लोकांची म्हणणं बोल वेगवेगळं आहे, परंतु आजच्या घडीला तरी आपल्याला तणाचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला पर्याय नाही. त्यामुळं ह्या तणनाशकांचा मर्यादित वापर, खूप नाही, एक दोन फवारण्या तणनाशकाच्या केल्या, एक पूर्व लागवडीच्या पूर्व केली आणि एक तण उगवणीनंतर केली तरी आपल्याला याचा बंदोबस्त आपल्याला चांगल्या प्रकारे करता येतो. त्यामुळं ही तणनाशकं गरजेनुसार आणि मर्यादित प्रमाणात वापरली तर आपल्याला या तणनाशकाचा फायदाच आहे. धन्यवाद.
त्याबद्दल दिलीप सोनवणे साहेबांनी प्रश्न विचारला की तणनाशक मारण्याची योग्य वेळ कोणती?
बरोबर. तणनाशकाचं काय बऱ्याच वेळा काय होते, आपण ह्याने मारलं म्हणून मी आणलं तणनाशक आणि मारलं आणि परत आपल्याला फरक पडत नाही. फरक पडण्यासाठी देखील तो तणनाशक कुठला आहे, लांब पानाचा आहे का रुंद पानाचा आहे, तणनाशकाची वाढीची अवस्था कुठली आहे, ते गवत 2 पानावर आहे का, 4 पानावर आहे का, 5 पानावर आहे का, 8 पानावर आहे, त्या तणाची उंची किती आहे, 2 इंच आहे, 3 इंच आहे, 4 इंच आहे, बरोबर. ह्या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजेत. त्यानंतर तण मारत असताना आपण पाणी कुठलं वापरतोय, नंतर आपण डोस कुठला घेतोय, प्रमाण काय वापरतोय, योग्य प्रमाण वापरलं पाहिजे, शिफारस प्रमाणात वापरलं पाहिजे, पाण्याचं प्रमाण देखील घेतलं पाहिजे. बरोबर, मगाशी मी म्हणलं 250 लिटर पाणी आपल्या एकरामध्ये गेलं पाहिजे. त्यानंतर आपण जे तणनाशक वापरतोय ते वाढीच्या अवस्थेमध्ये कुठल्या वापरतोय, गवताच्या त्या तणाच्या, ते असलं पाहिजे 2 ते 4 पानावरती. ह्याची थोडीशी काळजीपूर्वक आपण अभ्यास केला आणि जर तणनाशक वापरलं तर नक्कीच तुम्हाला याचा फायदाच मिळणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, पुढे विचारलं सर, दिनकर कापसे साहेबांनी प्रश्न विचारलाय, तणनाशक फवारणीमुळे मातीतील गांडूळ व सूक्ष्मजीव मरतील का?
याच्या प्रश्नाचं उत्तर थोडं जर क्लिअर सांगायचं म्हणलं तर असा कुठलाही एव्हिडन्स नाही की बाबा गवत गांडूळ मरले तणनाशकाच्या वापरामुळं किंवा जमिनीतली जीवाणू संख्या कमी झाली. आता आमच्या लॅबोरेटरीमध्ये आम्ही जीवाणू संख्या तपासतोय. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शंका आहे किंवा असं केल्यामुळं मला तणनाशक माझे जीवाणू मरतील का किंवा गांडूळ मरतील का, तर त्या लोकांचं आपण माती परीक्षण करून देऊया. ज्यांना ज्यांना शंका आहे त्या लोकांनी आमच्याकडे माती पाठवा. तणनाशक फवारण्याच्या पूर्वी काय जमिनीमध्ये जीवाणू संख्या होती आणि तणनाशक फवारल्यानंतर जमिनीत काय जीवाणू संख्या झाली हे आपण त्यांना तपासून देऊया. आपल्याकडे आपल्या लॅबोरेटरीमध्ये आर्या बायोलॅबची मोठी लॅब आहे, या लॅबमध्ये आपण 500 रुपये फीज घेतोय. त्या फीजमध्ये तुम्हाला तणनाशकाचा म्हणजे आपलं हा सूर्य आणि हा जयद्रथ लक्षात येऊन जाईल की बाबा म्हणजे काय चुकतंय आपलं, की आपल्या लक्षात आलं की प्रश्नच नाही ना, म्हणजे त्या फवारणीतून काय नुकसान झालंय का, काय फायदा झाला का, हे एकदा आपल्याला लक्षात आलं की पुन्हा आपल्याला ती पदे हा प्रश्न आपल्याला कधी पडणारच नाही. म्हणून तो एव्हिडन्सच तयार करून घ्या किंवा तुम्हाला तणनाशक मारण्याच्या पूर्वी जमिनीमध्ये माती काढा, ती माती आमच्या लॅबोरेटरीकडे पाठवा, आमच्याकडे तपासून घ्या. त्यानंतर एक तणनाशक मारल्यानंतर एक 10 दिवसानंतर पुन्हा माती काढा आणि चेक करून घ्या की तणनाशकाच्या फवारणीमधून आपल्या जमिनीतील जीवाणू जिवंत आहेत का गांडूळ जिवंत आहेत का मेले आहेत, याचा अभ्यास आपल्याला करता येईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, दिलीप दाभाडे साहेबांनी पुढचा प्रश्न विचारला की ते जमीन मशागत करत नाही परंतु खुरपणी केली तर चालेल का?
आता कसं असते, आता बऱ्याच वेळा या विनामशागत शेतीमध्ये आपण काय म्हणतोय की जमीन डिस्टर्ब नाही करायची, जमिनीचा खालचा लेअर वरती आणायचा, वरचा लेअर पुन्हा खाली आणायचा, ही गोष्टी करत नाही. त्याच वेळेला कमी औषधामध्ये, कमी खतामध्ये किंवा कमी तणनाशकाच्या या वापरामुळे आपल्या जमिनीमध्ये उत्पादन वाढलं पाहिजे, हा आपला कन्सेप्ट आहे. आता बऱ्याच वेळा खत खुरपणी करतो आपण, जमीन खुरपणी करतो गवतासाठी, तेव्हा जमीन आपण हलवतो, बरोबर. जमीन हलवतो का, तर हवा खेळते राहावी. आता आपल्याकडं आपण जी मुळं असतात कुठल्याही तणाची, ती तणाची मुळं जेव्हा आपण तणनाशक मारून तिथल्या इथं गाडतो, त्यांना तिथल्या इथं जाळून देतो, तेव्हा ती हवेची पोकळी तयार होते तणनाशकाच्या मुळं कुजल्यानंतर. त्या पोकळीतून हवेचं चांगल्या प्रकारे हे होतंय, म्हणजे जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे हवा मिसळते, पिकाच्या मुळाजवळ चांगली हवा जाते. त्यामुळं तण काढण्यासाठी भांगलून घेणं किंवा गवत काढणे, खुरपणे ह्याची करण्याची गरज नाही आजच्या घडीला. आज तंत्रज्ञान आपल्याकडे उपलब्ध आहे, वेगवेगळ्या प्रकारची जीवाणू हे तणनाशकं आपल्याकडे उपलब्ध आहेत. कधी मारायची, कशी मारायची ह्या खेतीबडीच्या तज्ज्ञांना विचारून घ्या, आमच्याशी संपर्क करा आणि तुम्हाला योग्य सल्ला आमच्या टीमद्वारे दिला जाईल. धन्यवाद.
धन्यवाद सर, शेतकरी बांधवांना ही महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल. शेतकरी बांधव बघा, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण खूप भरपूर साऱ्या प्रश्नचिन्ह तण व्यवस्थापन ह्या वर्षावरती मी पाहत आहोत. खूप साऱ्या ग्रुपमध्ये ह्या विषयी चर्चा होत असते, खूप वेगवेगळे प्रश्न असतात. तर तुम्ही नक्कीच ते खेतीबडी फार्म ऍप्लिकेशन डाउनलोड करून त्यामार्फत तुम्ही ते प्रश्न पाठवा, जेणेकरून आमचे अधिकारी तुम्हाला ते व्यवस्थित सल्ला देतील. सर, आपले खूप खूप धन्यवाद, आभार शेतकरी बांधवांना मोलाचे मार्गदर्शन केल्याबद्दल.
धन्यवाद. सर्व शेतकरी बांधवांचे देखील आभार आणि धन्यवाद.
शेतकरी बांधवांना पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी. कोणता विषय तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.